भव्य होड्यांच्या स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद. मिरज कृष्णा घाटावर पद्माकर जगदाळे यांच्या वाढदिवसानिमित्त जल्लोष. अजित पवार गटाचे नेते आणि लोकनेते श्री पद्माकर जगदाळे सर यांच्या वाढदिवसानिमित्त मिरज येथील कृष्णा घाटावर भव्य होड्यांच्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. कृष्णा नदीच्या पवित्र पात्रात पार पडलेल्या या स्पर्धेला सांगली, मिरज आणि कोल्हापूर जिल्ह्यातील जनतेचा उदंड प्रतिसाद लाभला. ही स्पर्धा केवळ जलक्रीडा उत्सव नव्हती, तर लोकसंवाद, सामाजिक ऐक्य आणि परंपरेचे दर्शन घडवणारा एक सोहळा ठरला. विविध रंगांनी सजवलेल्या पारंपरिक होड्यांनी कृष्णा नदीचे सौंदर्य अधिकच खुलवले होते. प्रत्येक होडीवर साजेशा पारंपरिक वेशभूषेत खेळाडू सज्ज झाले होते. त्यामुळे वातावरण अधिकच भारावून गेलं होतं. कार्यक्रमाचे आयोजन अत्यंत शिस्तबद्ध आणि सुरळीत पद्धतीने करण्यात आले. सुरक्षेची तसेच आपत्तीकालीन मदतीचीही योग्य व्यवस्था होती. प्रेक्षकांसाठी विशेष स्टॉल, मंच व्यवस्था व प्रसाद वाटपाचं आयोजनही आकर्षणाचा भाग ठरला. याप्रसंगी बोलताना स्थानिक नेते, मान्यवर आणि उपस्थित नागरिकांनी श्री पद्माकर जगदाळे सर यांच्या सामाजिक कार्याची स्तुती करत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. युवा पिढीने आपल्या परंपरांचे जतन करत सामूहिक सहभागातून सामाजिक एकोपा वाढवावा, हीच आमची अपेक्षा आहे, असंही यावेळी त्यांनी नमूद केलं. संपूर्ण कृष्णाघाट परिसरात जल्लोष, संगीत, पारंपरिक ढोलताशे आणि नागरिकांच्या टाळ्यांच्या गजरात ही स्पर्धा अविस्मरणीय ठरली. या सर्व बातमीचा आढावा घेतला आहे हिरकणी न्यूजचे सहसंपादक राहुल गायकवाड यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.